लाडक्या बहिणीने दिले मुख्यमंत्र्यांना चक्क सोन्याचे मंगळसूत्र राखीच्या स्वरूपात भेट. महिलांसाठी लागू करण्यात आलेल्या माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होऊ लागले, याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सांगलीतल्या एका महिलेने मुख्यमंत्र्यांना थेट आपल्या मंगळसूत्राची राखी बनवून भेट दिली आहे. स्टेला दास सकटे या महिलेनं आपल्या गळ्यातील सोन्याचं मंगळसूत्र राखीच्या स्वरूपात मुख्यमंत्री eknathshinde यांना भेट म्हणून दिले. SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयात हे अर्धे तोळे सोन्याच्या दागिन्याची राखी सुपूर्द केली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांच्या खात्यावर पैसे जमा होऊ लागले आहेत आणि हे पैसे आता योजना अशाच पद्धतीनं सुरू राहावी अशी मागणी करत मुख्यमंत्र्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ही अनोखी भेट दिल्याचं सांगितलं जात आहे.
मी स्टेला दास सकटे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी लाडक्या बहिणीसाठी जी योजना सुरू केली आहे ती योजनेचा लाभ मलासुद्धा मिळालेला नाही, इतर महिलांनासुद्धा मिळालेला आहे आणि इथून पुढे देखील हा लाभ इतरांना मिळावा आणि अशीच योजना सुरू ठेवावी अशी माझी मागणी आहे. आणि मी मुख्यमंत्र्यांना माझ्या मंगळसूत्राची राखी बनवून मी पाठवत आहे आणि कलेक्टर ऑफिसला मी आता आलेलो आहे आणि कलेक्टर ऑफिसतर्फे मी पाठवत आहे मुख्यमंत्र्यांना राखी.
किती ग्रॅमचं आहे, काय आहे ते?
अर्धा तोळ्याची.
काय होतं ते अर्ध्या तोळ्याचं?
मंगळसूत्राचं पान होतं, त्याची मी राखी बनवली.
Bureau report, S B N Marathi, Sangli.